अहिल्यानगर - संभाजीनगर महामार्गाच्या अवस्थेबाबत अहिल्यानगर जिल्ह्याला पालकमंत्री आहेत का, असा संतप्त सवाल प्रवासी व वाहनधारकांनी केलाय. अहिल्यानगर ते संभाजीनगर महामार्गावर वडाळा बहिरोबा ते अहिल्यानगर महामार्गाचे अंतर 42 किलोमीटर आहे. मात्र या 42 किलोमीटरला जाण्यासाठी तब्बल 3 तास लागतात. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था या रस्त्याची झाल्यामुळे या रस्त्यावर दररोज 10 ते 15 अपघात होतात आणि अपघातामुळे आजपर्यंत 10 ते 15 जणांचा मृत्यू झाल्याने या जिल्ह्याला पालकमंत्री आहेत का आणि असतील तर या पालकमंत्र्यांना आणखी किती जणांचे मृत्यू हवेत, असा संतप्त सवाल देखील प्रवाशांकडून केला जात आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी घोडेगाव ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन केले तरीही संबंधित विभागाने त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे संतप्त घोडेगाव नागरिकांनी सदर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी केली आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
हा आहे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्ग. रस्त्याची अवस्था बघितली तर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली आहे आणि यामुळे संतप्त जे प्रवासी आहेत हे प्रवाशांनी एक सवाल केला आहे की या जिल्ह्याला पालकमंत्री आहेत की नाही आणि पालकमंत्री या रस्त्याच्या दुरुस्तीकडे कधी लक्ष देणार, हा मुख्य सवाल या ठिकाणी अनेक प्रवासीधारकांनी केलेला आहे. या ठिकाणी दररोजचे 4 ते 5 अपघात होतात आणि हे अपघातामुळं अनेक जणांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. तर अजून किती जणांचा मृत्यू या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना अपेक्षित आहे असा देखील सवाल या ठिकाणी प्रवाशांकडून केला जात आहे. छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर महामार्गाची झालेली दुरावस्था आहे. अतिशय मोठाले खड्डे पडल्याने या ठिकाणी जे प्रवासी आहे अत्यंत संतप्त झालेले आहेत आणि या रस्त्याची दुरुस्ती कधी करणार याबाबत अनेक प्रश्न उपस्थित या ठिकाणी जे प्रवासी आहे यांनी केलेले. माझ्यासोबत या ठिकाणी बोलाजी, काय ज्या रस्त्याची अवस्था झाली काय सांगा?
हो, माझा ऐका, संभाजीनगर ते अहमदनगर अहिल्यानगरपर्यंत हा रस्ता 3 तास लागतात. एवढे गुडघे एवढे खड्डे पडलेत. भाजप सरकारकडं निवडून यायला कोटीने पैसे आहेत आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे साहेब आहेत. यांच्या पद्मश्री विखे, विठ्ठलराव विखेपासून यांच्या घरात राजकारण आहे. गेले 50 वर्ष ते काँग्रेसच्या जीवावर मोठे झाले आणि त्यांना हा रस्ता करता येत नाही. काय काय पद्धत आहे का? निवडून यायचं ठरल्यावर कोटीनं पैसे वाटतात. हा, अरे डिजिटल इंडिया करायचा, स्मार्ट सिटी करायची, हे लक्ष नाही काय मोदीचं? थोडंसं समजून घ्या लोकांचे काय हाल होते. तुम्ही इंडिया फॅनमध्ये बसता, AC मध्ये बसता, आम्हाला काय त्रास होतो याची जरा विनंती करून तुम्हाला विनंती करतो विखे साहेब, हे लक्षाची लवकरात लवकर दुरुस्ती करा.
काय सांगाल, रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे.
या ठिकाणी आज नगर जिल्ह्यामध्ये आता आमचे जे ज्येष्ठ काकाजी बोलले, आज विखे साहेबांनी आता त्यांना स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला कळन की या रस्त्याची काय परिस्थिती. आज कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याला हमी भाव नाही. आज कांद्याची परिस्थिती काय झाली आहे आणि रस्त्याचं बघितलं असं आज सापळा झाला, मृत्यूचा सापळा तयार झाला, जेणेकरून आता पूर्ण या ठिकाणी आम्ही बघणार आहे. जर लवकरात लवकर नाही झाला तर आम्ही सर्वसामान्य नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र विरोध करणार आहे पालकमंत्री महोदयांना.
तुम्ही काय सांगाल रस्त्याबाबत?
या रस्त्याने नगरपर्यंत पेशंट जाऊ शकत नाही साहेब, मधीच जाईन, मधीच पांढरीच्या पुलापोहत जा, इतकी ट्रॅफिक जाम होती, 4-4 तास लागत आहेत नगरला जायला. सोना इथे नगरला जायला 4 तास लागत आहेत.
काय सांगाल, रस्ता कसं काय?
आम्ही गंगापूरवरून येतो, रस्त्याला गुडघीतले 4-4 3-3 फूट खड्डे आहे. आम्हाला ऊस आणायचा वांबुरीला कितके त्रास होईल त्याची. हा, यांना ना रस्ता आंदोलन केलं पाहिजे, रस्ता रोको केलं पाहिजे, दुसरं काही नाही पर्याय.
अहो, मंत्री आमदार हे तर एकदम आलिशान गाड्यात हिंडतात फिरते, त्यांना ते जाणवत नाही ते.
त्याला जबाबदारी त्याने घ्यायला पाहिजे आणि काम करायला पाहिजे. हे नुसतंच भारतात आमची भारतीय जनता पक्ष खूप एक भरपूर चांगला आहे, खूप लोक आहे त्यांच्याकडे, पण काम होत नाही ना, काम व्हायला महत्त्व आहे.
काय सांगाल, रस्त्याची काय अवस्था आहे, कसं चालू?
एकदम दुरवस्था, खूप खूप खड्डे झाले रात्री कमीत कमी 5 घंटे ट्रॅफिक जाम होती.
खड्डे आहेत, चालायचं कसं?
आम्हाला कांदे इथं शेतकरी आहेत आम्ही, कांदे टाकायला आम्हाला कमीत कमी 7 वाजता निघलो तर 11 वाजता घरी गेलो. एवढी वाईट परिस्थिती आहे रस्त्याची.
याला कोण जबाबदार वाटतं तुम्हाला?
याला जबाबदार सरकारच आहे का काय? आपण थोडेच आहेत. टॅक्स आपल्या आपण गाड्याचा टॅक्स भरतोय कंटिन्यू, आपण जबाबदार आहे याला? सांगा बरं मला तुम्ही.
कसा वाटला रस्ता येताना?
बहुत रास्ता खराब है, इतनी दिक्कत हो रही गाड़ी चलाने के लिए कि हद नहीं.
इतने बड़े बड़े गड्ढे हैं कि गाड़ी समा जा रही है उसमें, गड्ढों में इतने बड़े बड़े गड्ढे हैं.
और परेशानियां बहुत हो रही है ये रोड में. प्रशासन से निवेदन है कि जल्द से जल्द ये रोड को सुधार करे और यात्री को अच्छी सुविधा होए.
कसा रस्ता वाटला?
रस्ता कुठं आहे? खड्ड्यात रस्ता आहे. रस्त्यातून खड्डा पूर्वी वाचवायचो, आता खड्ड्यातनं रस्ता शोधावा लागतो.
कसा वाटला रस्ता, कसा वाटला?
एक नंबर.
हा,
एक नंबर आहे ना. गाडीचं सारं खराब झालंय.
कैसा लगा है रास्ता इधर?
रोड इतना मस्त है जो यहाँ का सरकार का बोलने का ज़रूरत ही नहीं है. थोड़ा इधर उधर जाएंगे तो कार वाला बुरा मान जाते हैं, इतना हम लोग बचाने के लिए उन लोग भी सोचते हैं बोलो हम लोग गलत कर रहे हैं. बताइए, इतना बड़ा बड़ा गड्ढा है जो हालत ख़राब हो रहा है आदमी को. थोड़ा कुछ तो करवाइए।